मित्र हो नमस्कार, मी विजय आणि आपण पाहताय आपलं बोल की भावा हे मराठमोळं यूट्यूब चॅनेल. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल आपलं सबस्क्राईब करून ठेवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ मी शंभर टक्के तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा माझा प्रयत्न असतो. तर मित्रांनो, पहिली गोष्ट, आपण ज्या सिरीजवरती आतापर्यंत काम करत आलेलो आहे किंवा त्या सिरीजवरती आपण नेहमी अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवत आलेलो आहे, ती सिरीज आपण कंटिन्यू करणार आहोत. कारण जोपर्यंत त्या संतोष देशमुखांना न्याय मिळणार नाही तोपर्यंत आपल्याला त्याच्याबद्दल व्हिडिओज बनवणं किंवा त्याचे अपडेट सर्व लोकांपर्यंत, आपल्या प्रेक्षकांपर्यंत आणि तुमच्यासारख्या सर्व मित्रांपर्यंत मला पोहोचवणं अनिवार्य आहे. सो मित्रांनो, जे खरं असेल, जे सत्य असेल ते निर्भीडपणे मांडणं हे पत्रकारितेचं सगळ्यात महत्त्वाचं पाऊल असतं. ते अनेक दिवस आपल्याला हरवल्यासारखं वाटत होतं, परंतु आता कुठेतरी पत्रकारिता ही क्लिअरमध्ये चालायला लागली हे आपण पाहतो. सो मित्रांनो, सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आज आपण ज्या विषयावरती चर्चा करणार आहोत तो विषय थोडा रिस्की आहे. रिस्की म्हणण्यापेक्षा तो विषय सध्या महत्त्वाचा जरी असला तरी त्या विषयाबद्दल वाच्छनता किंवा त्या गोष्टीबद्दल जा जो काही पूर्णपणे तपास आहे तो अजूनही यंत्रणेमार्फत झालेला नाही. तो म्हणजे या संपूर्ण मॅटरमधला आणि संपूर्ण प्रकरणातला कृष्णा आंधळे नामक व्यक्ती आज पन्नास दिवस झाले तरीही सापडत नाही आणि याचा घातपात झालेला असावा, त्याचं काहीतरी बरं वाईट झालेलं असावं असं शरदचंद्र पवार गटाचे आमदार, जे बीडमधले एकमेव आमदार आहेत, ते संदीप क्षीरसागर यांनी अशी भीती व्यक्त केलेली आहे. आणि पत्रकारांनी <clears throat> Dhananjay मुंडेंना प्रश्न विचारला असता धनंजय मुंडेंनी सांगितलं की संदीप क्षीरसागर पण काय धुतल्या तांदळाचे नाहीत, त्यांची सुद्धा खूप अंडरवर्ल्डमध्ये खूप अशा गुंडांमध्ये ओळख आहे. सो त्यांना तिथून अपडेट आलेली असावी आणि त्याच्यामुळे त्यांना ती माहिती असावी. तर मित्रांनो, संदीप क्षीरसागर आणि बीडमधलं हे जे गुंडाराज आहे, संदीप क्षीरसागर म्हणजे एकदमच या सगळ्या गोष्टींशी काही देणं घेणं नसलेला माणूस नाही. संदीप क्षीरसागरांची सुद्धा भरपूर काही गोष्टी आहेत, भरपूर काही कांड आहेत जे आतापर्यंत अनेकदा समोर आले, नाही आले किंवा जे काही झाले असेल ते असेल. परंतु वाल्मिक कराड या व्यक्तीनं संदीप क्षीरसागरांना पाडण्यासाठी खूप प्रयत्न केले होते. जो सनी आठवले, जो आता त्याला सुद्धा मोका लागला, त्याचा आणि शीतल कुमार बल्लाळ या आणि वाल्मिक कराड यांचं जे कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झालं, त्याच्यामध्ये जो सनी आठवले होता, जो बनावट नोटा छापण्याच्या याच्यामध्ये तो पोलीस पोलिसांपासून म्हणजे फरारी झालेला होता. तर त्या सनी आठवलेला सुद्धा मोक्का लागला आणि संदीप क्षीरसागरांना त्याचा धक्का बसला, कारण संदीप क्षीरसागरांचा तो कार्यकर्ता होता आणि त्याची पण एक संघटना संस्था असल्यामुळं त्याचं खूप सारं खूप चांगला फायदा, कारण त्यांची जेवढी मतांची टक्केवारी होती तेवढ्याच मतांनी संदीप क्षीरसागरांचा विजय झाला. सो त्याच्यामुळं संदीप क्षीरसागरांना तो एक खूप मोठा झटका बसला. पण संदीप क्षीरसागरांचं याच्यामध्ये लक्ष का एवढं त्यांनी दिलं या प्रकरणामध्ये, कारण या प्रकरणामध्ये वाल्मिक कराड हा अडकत आहे.
वाल्मिक कराडने असे अनेक मोठमोठे डाव आखून बीडमधलं वातावरण खूप दूषित केलं होतं किंवा संदीप क्षीरसागरांना पाडण्यासाठी त्यांनी चंग चंग पछाडलं होतं. परंतु एवढं सगळं करून सुद्धा त्या ठिकाणी संदीप क्षीरसागरांचा विजय झाला. कारण संदीप क्षीरसागरांचं पाठीमागे असलेलं थोडंफार काम, तिथला मराठा समाजाविषयी त्यांनी कधीही न केलेली वक्तव्य, या सगळ्या गोष्टींमुळं संदीप क्षीरसागरांना त्या ठिकाणी चांगला म्हणजे मतदाख्य चांगलं मिळालं. पण आता कृष्णा आंधळेचा आणि संदीप क्षीरसागर संदीप क्षीरसागरांचा काय संबंध? ज्यावेळेस धनंजय मुंडे म्हणतात की संदीप क्षीरसागरांनाच विचारा, धनंजय मुंडेंचं एक स्टेटमेंट आहे. कारण धनंजय मुंडे आता मंत्री, सो मंत्र्याचं स्टेटमेंट हे मला वाटतं आखीव चोखीव रोखीव असावं. त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारे त्यांनी करायचं म्हणून कुठलंही स्टेटमेंट केलेलं नसावं. तर त्यांचं असं म्हणणं आहे की संदीप क्षीरसागर आणि कृष्णा आंधळे याचे काही संबंध आहेत का तेही तपासा. आणि हे तपासणे गरजेचं आहे, कारण शेवटी कसं होतं, पत्रकार म्हणून तुम्ही अंदाज बांधू शकता, सर्वसामान्य जनता म्हणून तुम्ही बोलू शकता. पण ज्या वेळेस एखादा लोकप्रतिनिधी म्हणजे आमदार ह्या गोष्टीबद्दल शंका व्यक्त करत असतो, तर त्यांच्याकडे तशी कुठनं माहिती आली आहे का, त्यांचे काय अपडेट्स आहेत का, त्यांना कोणी माहिती दिली का, त्यांच्यापर्यंत ही माहिती कशी पोहोचली, याचा सुद्धा अभ्यास होणं किंवा याचा सुद्धा स्टडी होणं गरजेचं आहे किंवा याचा सुद्धा तपास होणं गरजेचं आहे. पण जसं आपण म्हटलं की सनी आठवले यांच्यावरती मोक्का लागल्यानंतर ज्या वेळेस कृष्णा आंधळे आणि वाल्मिक कराड हे एकत्र असताना ह्यांनी संदीप क्षीरसागरांच्या विरोधात भरपूर काम केलं होतं. संदीप क्षीरसागरांना त्या ठिकाणी निकालातून बाहेर काढण्यासाठी, पाडण्यासाठी खूप काही केलं होतं. परंतु संदीप क्षीरसागरांनी सगळ्यात जास्त लीड त्यांना लोकसभेलाही दिलं होतं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला शरद पवारांच्या, आणि आता स्वतःला सुद्धा लीडने ते निवडून आले, दहा हजार काहीतरी लीड होते ते निवडून आले. पण या सगळ्या गोष्टींमध्ये वाल्मिक कराड आणि त्याच्या गँगनं खूप त्रास दिला होता, त्याच्यामुळे संदीप क्षीरसागरांनी याच्यामध्ये जास्तीचं लक्ष घातलं. आणि कृष्णा आंधळे हा कुठे काय आहे याचा तपास करा असं सांगितलं आणि कृष्णा आंधळेचा घातपात झाला असेल किंवा त्याचं काहीतरी बरं वाईट झालं असेल अशी संदीप क्षीरसागरांची शंका व्यक्त करणं याच्यामध्ये काही ना काहीतरी तथ्य असू शकतं. कारण संदीप क्षीरसागरांचे सुद्धा सोर्सेस खूप आहेत. सो त्यांना ही माहिती कुठून आणि कशी मिळाली याच्याबद्दलही चौकशी झालीच पाहिजे. तुमचं काय मत आहे, तुमचं काय म्हणणं आहे, हेच आपल्या चॅनलवरती नक्की कळवा. आपलं बोल की भावा हे मराठी मराठमोळं युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.